नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी पाटील aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा गर्भसंवाद हनुमान जयंतीनिमित्त आपण हनुमानजींचे गुण बाळांमध्ये कसे येतील या संदर्भात करणार आहोत. तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या बाळामध्ये हनुमानजी यांच्यासारखे गुण यावेत, तर तुम्ही पण हा गर्भसंवाद नक्की करा. सर्वप्रथम शांत जागेवर बसून घ्या. डोळे बंद करून पोटावर हात ठेवा आणि माझ्यासोबत हा गर्भसंवाद करा. बाळा, तुझ्या रूपाने मला हनुमानजींचे तेज जाणवत आहे. तू अजून पोटात आहेस, पण तुझ्या अस्तित्वाने माझे मन भक्तीने भरून जात आहे. जशी मी हनुमान चालीसा रोज म्हणतेय, तसेच गुण तुझ्यामध्ये बाळा बाळा तुझ्या मनात रोवले जात आहे. तुझ्यामध्ये हनुमानजींसारखे शौर्य आहे. तू जीवनातल्या कोणत्याही संकटाला धैर्याने सामोरे जातोयस. बाळा, तुझ्यात हनुमानजींसारखीच बुद्धी आणि विवेकशक्ती आहे. तू योग्य आणि चांगल्या निर्णयाची निवड करणारा होशील. तुझ्यात त्यांच्यासारखी भक्ती आणि नम्रता आहे. नेहमी दीनांच्या सेवेत अहंकाराशिवाय जाणारा आहेस. बाळा, तुझ्यात त्यांच्यासारखं अखंड बळ आणि स्वास्थ्य आहे. तू आरोग्याने, उत्साहाने आणि ताकदीने भरलेला आहेस. बाळा, तुझ्यात त्यांच्यासारखी कर्तव्यनिष्ठता आहे. तू जे वचन देशील ते निष्ठेने पाळशील. बाळा, हे गुण तुझ्यामध्ये आधीपासूनच आहेत आणि मी रोज त्यांना फुलवतेय, माझ्या प्रेमाने, प्रार्थनेने आणि गर्भसंवादाने. तू माझं बाळ आहेस, पण तुझं मन दिव्य आहे. तुझ्या जन्माच्या आधीपासूनच मी तुझ्यात एक महान आत्मा पाहतेय. तुझ्या रूपाने मला असं वाटतंय की तुझ्यात हनुमानजीच आहेत. हा गर्भसंवाद दररोज प्रेमाने डोळे मिटून आणि पोटावर हात ठेवून तुम्ही सांगू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.